Amravati महानगरपालिकेच्या वतीने दिनांक 2 व 3 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित करण्यात आलेल्या झोन निहाय मालमत्ता कर वसुली शिबिरांना प्रचंड प्रतिसाद लाभला आहे. शिबिराच्या पहिल्याच दिवशी 1.60 कोटींची विक्रमी वसुली झाली असून करदात्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपल्या सामाजिक बांधिलकीचे उदाहरण घालून दिले आहे. झोन क्रमांक 1 ते झोन क्रमांक 5 येथे लक्षणीय वसुली करण्यात आली. या शिबिरात मालमत्ता कर भरणाऱ्या नागरिकांना 10% सवलत तसेच ऑनलाईन पेमेंटवर 3% अतिरिक्त सवलत देण्यात आली आहे. यात प्रशासनाचा सक्रिय सहभाग राहिला आहे. महापालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वात शिबिराचे प्रभावी नियोजन करण्यात आले. यामध्ये अतिरिक्त आयुक्त महेश देशमुख, उपायुक्त नरेंद्र वानखडे, योगेश पिठे तसेच मनपाचे अधिकारी घनश्याम वाघाडे, श्यामसुंदर देव, दत्तात्रय फिसके, रवींद्र पवार, अमित डेंगरे, सुहास चव्हाण, प्रकाश मेश्राम, श्रीकांत चव्हाण, विशाल काळे, कांचन भावे, डॉक्टर सचिन बोंद्रेसह अनेकांनी केंद्रे आणि विविध ठिकाणी शिबिरांचे नियंत्रण आणि मार्गदर्शन केले. जनजागृतीसाठी प्रभावी IEC मोहीम ठरली. महानगरपालिकेने प्रथमच सिटी बस जाहिराती, व्हॉट्सॲप संदेश, केबल TV, flex banner प्रसारामध्ये यांचा प्रभावी उपयोग करून व्यापक प्रचार व जनजागृती केली. त्यामुळे नागरिकांचा सहभाग लक्षणीय वाढला. 3 ऑगस्ट हा अंतिम दिवस राहिला. रविवारी 3 ऑगस्ट 2025 हा या शिबिराचा दुसरा व अंतिम दिवस असून ज्यांनी अद्याप कर भरलेला नाही त्यांनी ही सुवर्णसंधी दवडू नये असे आवाहन आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी केले आहे. राहुल नगर बिच्छू टेकडी येथील कर वसुली शिबिरात नागरिकांनी जबरदस्त प्रतिसाद दिला. महानगरपालिकेने नागरिकांना डिजिटल व्यवहारांचा अधिकाधिक अवलंब करण्याचे आणि वेळेवर कर भरून शहराच्या विकासात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. या शिबिर यशस्वी करण्यासाठी झोनचे सहाय्यक आयुक्त नंदकिशोर तिखिले, भूषण पुसतकर, नितीन बोबडे, धनंजय शिंदे, सहाय्यक क्षेत्रीय अधिकारी, वसुली निरीक्षक, मालमत्ता कर वसुली लिपिक व स्थापत्य कंपनीचे कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
अमोल माहोरे, महानगरपालिका झोन क्रमांक 3 दस्तूरनगर कर निरीक्षक या विभागामध्ये काम करतो व माननीय आयुक्त महोदय यांनी सांगितलेल्या निर्देशानुसार शिबिराचे आयोजन दिनांक 2/8/2025 व 3/8/2025 या ठिकाणी ठेवण्यात आलेले असून आपण नागरिकांना त्यांची सुविधा करून दिलेली आहे व नागरिकांचा या 10% सामान्य करावर सूट आपण दिलेला आहे सामान्य करावर व त्या नागरिकांचा आपल्याला प्रतिसाद भरपूर मिळत आहे व नागरिक या आशेने आपला भरत आहे कर व त्यानिमित्ताने पुरा अमरावती महापालिकामध्ये कर जमा होत असून नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे.